Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थोडे भरपूर झाले, मला वाटतं एक 10-15 तोडे झाले.
10-15 तोडे झालेले, तरी पण अजूनही फुल फॉर्ममध्ये आहे आता पण.
फुल. हा,
की अर्ध्या एकरामध्ये या प्लॉटमध्ये दादांनी आज जवळपास 2.5 टन उत्पन्न घेतलेलं आहे फुलामधून. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण गोंडा या प्लॉटमध्ये आलेलो आहे, राजेवाडी या ठिकाणी. आपले शेतकरी श्री अनिल जगताप आपल्यासोबत आहेत, तर त्यांनाच विचारूया. त्यांनी सुरुवातीपासूनच ॲप्लिकेशन वापरलेलं आहे. पहिलं आपण त्यांना शेवंती प्लॉटसाठी दिलं होतं, आता गोंड्या प्लॉटमध्ये आहे आपण. गोंड्याच्या ह्याच्यात आपण त्यांना ॲप्लिकेशन काय काय दिलं होतं ते सांगतील आपल्याला. नमस्कार.
नमस्कार.
काय काय दिलं होतं आपण, काय सोडलेलं आहे आपण खाली?
ह्याला ज्ञानशक्ती, रूट म्हणजे क्रांती एक, बायोक्रांती, बायोक्रांती.
ज्ञानशक्ती, रूट मॅजिक, बायोक्रांती एक सुरुवातीला आपण सोडलं होतं. नंतर
आणि फवारणीमध्ये फवारणी घेतली नाही याच्या निमकरंज वगैरे, परत ते तुमचे हेच स्टीम ग्रो.
रामागोल्ड स्टीम ग्रो, हां म्हणजे उगवण क्षमता फास्ट होती, उंची बघता जबरदस्त झाली, म्हणजे अक्षरशः पेलवत नाही एवढं उंच झाले.
हा, उगम. अहो, याला बांधणी केली याच्यात आपण तारांनी अशी साईडने.
साईडने ताराने बांधलेले.
हां,
आता तोडे किती झालेत आपल्या ह्याचे?
थोडे भरपूर झाले, मला वाटतं एक 10-15 तोडे झाले
10-15 तोडे झालेले, तरी पण अजूनही फुल फॉर्ममध्ये आहे आत्ता पण.
फुल. हा,
तरी किती किलो निघला आत्तापर्यंत? तरी
तरी 2-2.5 टन गेलं असेल.
2.5 टन. किती गुंठे ही टोटल क्षेत्र आपलं?
10 गुंठे, 10 म्हणजे अर्धा एकर आहे. 10 पांडे, 10 पांडे.
अर्धा एकर, 10 पण म्हणजे अर्धा एकरात जवळपास 2.5 टन माल गेलेला आहे आज, आणि अजूनही तेवढ्याच फोर्समध्ये माल चालू आहे.
हा, 2-2.5 टन गेला असेल म्हणजे अंदाजे. एवढं काय आपण बघत नाही याचे.
2-2.5 टन अंदाजे, हा म्हणजे एक एव्हरेज आपण 2-2.5 टन पकडून जाऊयात. म्हणजे अजून तुमची अपेक्षा काय, किती निघायला पाहिजे अजून याच्यातून?
अजून 2 टन निघाय पाहिजे मला.
2 टन. म्हणजे नक्कीच शेतकरी मित्रांनो, मी आता सांगू इच्छितो की अर्ध्या एकरामध्ये या प्लॉटमध्ये दादांनी आज जवळपास 2.5 टन उत्पन्न घेतलेलं आहे फुलामधून, आणि अजूनही त्यांची अपेक्षा आहे की 2-2.5 टन निघणार आहे असं वाटतंय. कारण हे आता तुम्ही बघू शकता की पूर्ण लोड आहे प्लॉट हा, याच्यामधून अजून चांगल्या प्रकारे 100% उत्पन्न निघणार आहे. कळी पण अजून चालू आहे बघा, कळीची संख्या भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, नवीन कळीची संख्या जास्त आहे, ऑलरेडी फुल तयार झालेलं पण आहे जबरदस्त. आणि आत्ताच आपण नवीन प्रोडक्ट जे की 4 का 5 तारखेला हां दोन्ही प्लॉटला त्यांनी सोडलेलं आहे.
हा, दोन्हीला संघ सोडलेलं आहे.
वीरा गोल्ड म्हणून आहे आपलं, वीरा गोल्ड हे त्यांनी आत्ताच एक 4 ते 5 दिवसांपूर्वी सोडलेलं आहे. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत की या वीरा गोल्डचा उत्पन्नामध्ये कशा प्रकारे बदल होतोय, हे आपण नेक्स्ट व्हिडिओला नक्कीच बघणार आहोत. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार, रामकृष्ण हरी.